Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या टॉपिकमध्ये आपण बघणार आहे, आपला जो टॉपिक आहे आजचा तो म्हणजेच गर्भाची वाढ व फिटल डेव्हलपमेंट. त्यालाच मराठीमध्ये असे म्हणतात फिटल डेव्हलपमेंट. तर हा क्वेश्चन GNM third year गायनकोलॉजीमध्ये आहे, मिडवायफरी, आणि ANM second इयरलासुद्धा मिडवायफरीमध्ये आहे. तर 15 मार्क्ससाठी क्वेश्चन आहे, 15 मार्क्स, IMP question आहे, खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या. तर फिटल डेव्हलपमेंट ही तुम्हाला 15 मार्क्ससाठी पेपरमध्ये येते म्हणजे येतेच. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला, भारती नर्सिंग क्लास या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन घंटीसुद्धा प्रेस करा. तर सुरू करूया व्हिडिओला. प्रस्तावना. सर्व परिचारिकांना फलित बीजापासून मांसाचा गर्भ. आता सर्व जे परिचारिका असतील त्या परिचारिकांना म्हणजे फलित बीजापासून मांसाचा गर्भ कशा प्रकारे वाढत जातो, कोणत्या वेळी त्याला काय म्हणतात, हे सर्व आपण या प्रकरणात पाहूया. तर ठराविक आठवड्यामध्ये त्याची कोणकोणत्या वैशिष्ट्ये पाहावयास मिळतात हे माहीत असणे आवश्यकता आहे. तर प्रत्येक आठवड्यामध्ये, ठराविक आठवड्यामध्ये त्याच्या कोणकोणत्या वैशिष्ट्ये पाहावयास मिळतात हे माहीत असणे आवश्यक आहे. जर का एखाद्या स्त्रीचा गर्भपात झाला तर तो गर्भ पाहून गर्भ प्लॅसेंटा मेम्ब्रेन बाहेर आलेले किंवा नाही हे समजेल. आता जर एखाद्या स्त्रीचा गर्भपात, आता गर्भपात झाला असेल तर काय होते, तर गर्भपात पाहून प्लॅसेंटा करते तर मेम्ब्रेन बाहेर आले किंवा नाही ते त्या ठिकाणी समजते. तरच आपण कम्प्लीट अबॉर्शन आहे किंवा इनकम्प्लीट अबॉर्शन आहे हे समजू शकू. त्यानुसार त्या स्त्रीवरील उपचार व परिचारिका कृती करता येतील. आता पूर्णपणे प्लॅसेंटा हे अबॉर्शन झाल्यास कसे समजतं, तर प्लॅसेंटा जो गर्भ आहे तो गर्भ प्लॅसेंटा मेम्ब्रेनसोबत, आता मेम्ब्रेनसोबत म्हणजेच जे पॉलिथिन असते त्याची ते मेम्ब्रेनसोबत बाहेर आले किंवा नाही हे याच्यावरून समजते. जर हे बाहेर आले, सगळे छोटे छोटे टिश्यूज असतात ते टिश्यूजद्वारे ते बाहेर येतात. तर हे सगळे बाहेर आले तर त्या ठिकाणी काय होते, अबॉर्शन हे कंप्लीट होते, नाहीतर इनकम्प्लीट अबॉर्शन असं मानले जाते व त्यानुसारच त्या स्त्रीवर हे उपचारसुद्धा करतायत. आणि परिचारिकांना ही कृती जर समजली तर ती कृती त्याच्यावरती कृती करता येते तिला. तर इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल तर गर्भाची वाढ कशा प्रकारे होते आणि अबॉर्शन, कंप्लीट अबॉर्शन आणि इनकम्प्लीट अबॉर्शन हे याच्यामध्येच आपल्या शॉर्टमध्ये आपण समजून घेतलं.
ज्या वेळेस आपण पूर्ण मासाची म्हणजेच फुल टर्म प्रेग्नन्सी गरोदर स्त्री म्हणतो. आता फुल टर्म प्रेग्नन्सी म्हणजे पूर्ण मास, पूर्ण महिने, पूर्ण 9 महिने 9 दिवस असे त्यालाच म्हणतात. त्यावेळेस गरोदरपण दिवसात म्हटले तर आता गरोदर हे पण का होते त्या दिवसात म्हटले तर सर्वसाधारणपणे 280, आता सर्वसाधारणपणे 280 दिवस महिन्यात, तर पहिल्या चंद्रमासाप्रमाणे तर 10 महिने आठवड्यात पहिल्या ते 40 आठवड्याची आणि इंग्रजी महिन्याप्रमाणे पहिल्याच 9 महिन्यात 7 दिवसाची असते. आता चंद्रमासाप्रमाणे काय होते तर 10 महिने व 228 दिवस असे मानले जाते. तर आठवड्यात आता आठवड्यात पहिल्याच आठवड्यात काय होते तर 40 आठवड्याची आणि इंग्रजी महिन्यामध्ये त्यालाच 9 महिने 7 दिवसाचे असे गरोदर म्हटले जाते. तर गरोदरपणाचा काळ जो आहे तो काळ म्हणजे गर्भविषयी ठराविकच संज्ञा संबोधल्या जातात. आता गर्भविषयी काय ते जे ठराविक जे खूप महत्त्वाच्या संज्ञा आहेत ते म्हणजे व्याख्या ते या ठिकाणी संबोधल्या जातात. तर गरोदर राहिल्यापासून म्हणजे गर्भधारणा झाल्यापासून 3 आठवड्यात फलित बीज म्हणजे त्याचे फर्टिलायझेशन हे ओव्हम असे म्हणतात. तर त्याचे फर्टिलायझेशन हे ओव्हममध्ये होते त्यालाच फर्टिलायझेशन ओव्हम असे म्हणतात. तर 3 ते 8 आठवड्यापर्यंत जो अंकुर म्हणजेच भ्रूण एम्ब्रो असे त्याला असे म्हणतात. 3 आठवड्यामध्ये काय होतं तो अंकुर होतो, तो त्यालाच भ्रूण असे सुद्धा म्हणतात आणि मराठीमध्ये अंकुरसुद्धा असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे 3 आठवड्यात असताना 8 आठवड्यापर्यंत गर्भ बाहेर येईपर्यंत त्याला गर्भ फिटस किंवा असे फिटस असे त्याला म्हणतात. आता 8 आठवडे कंप्लीट झाल्यानंतर 8 आठवड्यापर्यंत गर्भ हा बाहेर येईपर्यंत त्याला फिटस असे म्हणतात. गर्भ बाहेर आल्यानंतर त्याला नवजात बालक न्यूबॉर्न बेबी असे म्हणतात. ज्यावेळेस गर्भ हे आईच्या पोटाच्या बाहेर येते म्हणजेच ज्यावेळेस ते जन्माला येते त्यालाच काय म्हणतात न्यूबॉर्न बेबी असे म्हणतात. तर बीज फलित झाल्यापासून तर त्याच्या वाढीची सुरुवात, आता बीज फलित झाल्यापासून तर त्याच्या वाढीची सुरुवात ही द्विगुणी पद्धतीने सुरू होते. तर हे पद्धत कशी आहे तर द्विगुणी पद्धत आहे. तर हे सतत सुरू राहते तर आपापल्या समजेल तर आपल्याला समजेल असे त्या पद्धतीने ते आहे. तर पहिल्या 3 ते 6 आठवड्याचा आत गर्भपात झाल्यास, तर पहिले जे 3 ते 6 आठवडे आहेत त्या आठवड्यात जर गर्भपात झाला एखाद्या महिलेचा तर आपण काहीच ओळखू शकणार नाही. या 3 ते 6 पहिल्या 3 ते 6 आठवड्यात जर गर्भपात झाला याच्यामध्ये काहीही लक्षण समजा आठवड्यात समजू शकत नाही.
कारण, आता कारण काय याचं, तर गर्भपात झाल्यानंतर बाहेर पडलेला जो रक्ताच्या गाठीत असतात, आता जे बाहेर पडलेली रक्ताची गाठ आहे ते फलित बीज हे म्हणजे फर्टिलायझेशन ओव्हम ओळखता देखील येणार नाही. तर ते जे रक्ताच्या गाठी आहेत ते फर्टिलायझेशन होऊन रक्ताच्या बाहेर म्हणजे गुठळ्याद्वारे ते बाहेर पडते, त्यालाच फलित बीज म्हणजे फर्टिलायझेशन ओव्हम असं त्याला ओळखता येते किंवा ओळखता देखील येणार नाही. फर्टिलायझेशन ओव्हममध्ये त्याच्यात ते ओळखता येत नाही. त्याच्यानंतर आहे त्याच्या पुढील, आता त्याचा पुढील 40 आठवडे. आता गर्भाच्या 40 आठवड्यापर्यंतची वाढ आपण ढोबळ मानाने या ठिकाणी पाहू. आता 40 मानाची जी गरोदर असते ती आपण यामध्ये पाहणार आहे. तर गर्भाची वाढ ही मुखतक्तेवरून त्याचा आकारमानावरूनच साईज समजली, विशेष करून लांबी. आता गर्भाची ही त्याच्या मुख्यत्यावरूनच कशी, तर आकारमानावरूनच ते समजले जाते. तर विशेष करून लांबी म्हणजेच उंची. आता जे गर्भाची उंची आहे ते म्हणजेच वजन, कारण गर्भाची उंची ही संपूर्ण गरोदरपणाच्या काळात सर्वसाधारणपणे एकसारख्या प्रमाणात वाढत असते. आता सर्वसाधारणपणे गरोदरपणात काय होते, तर जे बाळ आहे, भ्रूण आहे, त्याची ही वाढ हे एकसारखी वाढत असते. तर वजन मात्र 20 आठवड्यानंतर जास्त वाढत असते. तर मग वजन मात्र काय 20 आठवड्यापर्यंत हे जास्त वाढत जाते आणि शेवटच्या 3 महिन्यात तर झपाट्याने वाढत असते. आता पहिल्या 20 आठवड्यापर्यंत ती जास्त वाढत जाते आणि शेवटचे जे 3 महिने असतात 7, 8, 9 म्हणजे 6 महिन्यापर्यंत ते वाढत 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 जाते, जास्त वाढत जाते. पण जे शेवटचे 3 महिने असतात गरोदरपणाचे ते त्या काळात बाळ हे झपाट्याने वाढत जाते. म्हणूनच गर्भाची वाढ काळानुरूप योग्य आहे. म्हणूनच काय आहे, गर्भाची वाढ ही काळानुरूप योग्य आहे. तर हे पाहण्यासाठी अल्ट्रासोनोग्राफी करून गर्भाची पहिली सोनोग्राफी याच्यामध्ये गर्भाची अल्ट्रासोनोग्राफी जी असते पहिली 3 महिन्याची, त्याच्यामध्ये त्याची उंची, वाढ सर्व सोनोग्राफीमध्ये अल्ट्रासाऊंडमध्ये समजते. त्याच्यानंतर आहे गर्भाचे वजन. तर भारतामधील स्त्रियांना होणाऱ्या बालकाचे वजन. आता भारतामधील जे स्त्री असतील त्या स्त्रियांमध्ये होणारे बालकाचे वजन सर्वसाधारण 2.500 ग्रॅम ते 3.200 ग्राम इतके असते. म्हणजेच 2.5 किलो ते 3.25 किलोचं बाळ इतकं ते असते.
तर परदेशातील स्त्रियांना होणाऱ्या बालकाचे वजन हे 2.75, सॉरी, 3.400 ग्राम आढळते. असे का? तर असे का? तर जे परदेशातील स्त्री असतील तर त्यांचंही बाळाचं वजन हे 3.400 म्हणजे 3.25 किलोपेक्षा जास्त, 100 ग्राम जास्त असते. तर असे का? हे इथं आहे क्वेश्चन. म्हणजे असं का असते बाहेर देशात आणि विदेशात व आपल्या भारतामध्ये असे का आहे? तर हा इथं क्वेश्चन मांडला आहे. तर हे आपल्याप्रमाणे कळेल. तर हे काय आपल्याप्रमाणे म्हणजेच आपल्या भाषेमध्ये ते या ठिकाणी कळेल. तर सर्वसाधारणपणे 12 आठवड्यात 4 ग्राम वजन असते. तर सर्वसाधारणपणे 4 आठवड्यामध्ये काय असते? तर 12 आठवड्यात 4 ग्राम वजन असते. तर 20 आठवड्यात सुमारे 300 ग्राम वजन वाढते. तर 20 आठवड्यामध्ये सुमारे 300 ग्राम वजन हे वाढत असते. तर 28 आठवड्यात सुमारे 1000 ग्राम वजन होते. तर 28 आठवड्यात काय होते? तर सुमारे 1000 ग्रॅम वजन हे आढळते. तर 36 आठवड्यात सुमारे 2.5 किलोग्रॅम वजन असते. तर 40 आठवड्यात सुमारे जे 3.200 ग्राम इतकं वजन होते. तर हे अशा प्रकारचे काळानुसार त्याचं म्हणजे आठवड्यानुसार बाळाचे वजन हे वाढत जाते. त्याच्यानंतर आहे गर्भाच्या वजनामध्ये बदल घडवणारे घटक. आता गर्भाच्या वजनामध्ये जे बदल करणारे जे घटक आहेत ते आपण याच्यामध्ये पाहू. तर पहिला घटक आहे म्हणजे जेनेटिक. आता जेनेटिक हा घटक कसा? तर आईवडिलाकडून, म्हणजे आईवडिलांची उंची ही मुलांना जेनेटिक जीन्सकडून. आता आईवडिलाची जी उंची असते तर हे मुलांना जीन्सकडून मिळते. तसेच मुलीपेक्षा मुलीचे वजन हे थोडेसे जास्तच असते. आता मुलीचे जर वजन असते हे मुलीपेक्षा मुलीचे वजन हे जास्तच असते. आता क्रोमोझोम डिफेक्ट्स असतील तर मुलांच्या वजनावर परिणाम होतो. जर याच्यामध्ये जर आईवडिलांमध्ये जर क्रोमोझोम डिफेक्ट्स असतील तर काय होतं? तर याच्यावर मुलांच्या वजनावर याचा परिणाम पडतो. तर आईकडील जीवनशास्त्रीय घटक म्हणजे बायोलॉजिकल जे आईकडील जीवनशास्त्रीय घटक असतात ते पाहूया. तर हे घटक गर्भाची वाढ कमी होण्यामध्ये कारणीभूत ठरतात. तर जे जीवनशास्त्रीय घटक आहेत ते घटक काय करतात? तर बाळाची वाढ व उंची कमी होण्याचे कारणीभूत घटक ठरतात. तर गरोदरपणाच्या आधीचे माताचे वजन जर चांगले, तर गरोदरपणाच्या आधीचे गरोदरपणाची जी माता आहे तिचे वजन हे आधी चांगले असले तर काय होते, तर गर्भाची वाढ ही चांगली होते. तर आईचे वजन हे गर्भाच्या आधी जर चांगले असेल तर त्याच्यामध्ये गर्भाची वाढसुद्धा चांगली होते व वजनही वाढ जास्त असते आणि बाळाचे वजनही जास्त असते. जर मातेचे वजन 30 किलोपेक्षा कमी असेल तर गर्भाची वाढ व्यवस्थित होत नाही. तर गर्भावस्थेतील मातेचे वजन ही 30 किलोपेक्षा कमी असेल तर, 30 किलोपेक्षा कमी असेल तर काय होते, जो गर्भामध्ये बाळ हे असते त्याचं जर वजन उंची कमी याच्यामध्ये परिणाम होतात व त्याची वजन उंचीसुद्धा कमी होते. संपूर्ण गरोदरपणात सर्वसाधारणपणे बाईचे हे 11 किलो वजन वाढलेच पाहिजे. तर संपूर्ण गरोदरपणात काय होते, तर आईचे वजन, कोणत्याही गरोदर मातेचे वजन 11 किलो हे वाढलेच पाहिजे. परंतु हे जर कमी असेल तर बाळाच्या जन्माच्या वेळेस वजन हे कमी असते. आता हे जर कमी असेल, जर समजा आईचे वजन वाढलेच नाही तर बाळाच्या जन्माच्या वेळी काय होते, तर बाळाचे जर सुद्धा वजन कमी असते. या उलट आई जर स्थूल असेल व गरोदरपणातील वजन हे जास्त वाढले तर बाळाच्या जन्माच्या वेळी वजन हे जास्त असते. पण या उलट काय होते, तर जर आईचं वजन हे स्थूल म्हणजे नियंत्रित असेल तर काय होतं, तर गरोदरपणातील वजन आणि जास्त वाढले, गरोदरपणाच्या वेळेसच वजन हे जास्त वाढले तर काय होते, बाळाच्या जन्माच्या वेळी वजनसुद्धा जास्त असते. जसं जसं जे बाळ डिलिव्हरीची वेळ हा जवळजवळ येतं तसं तसं आईच्या शरीरावर हे सुजन चढते किंवा वजन वाढत, त्यालाच वजन वाढलं असं सुद्धा म्हणतात. तर हे झाले आपल्या गर्भाच्या वजनामध्ये बदल करणारे घटक. त्याच्यामध्ये किती घटक आहेत? दोन घटक, जेनेटिक घटक आणि आईकडील जीवनशास्त्रीय म्हणजेच बायोलॉजिकल घटक. तर हे घटक बाळाच्या वाढ व उंचीवर परिणाम करणारे दोन घटक महत्त्वाचे घटक ठरतात. तर हा झाला आपला पूर्ण क्वेश्चन 15 मार्कचा, गर्भाची वाढ, Foetal Development. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा आणि कमेंट करा. व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या टॉपिकवर. तोपर्यंत बाय.